गुरुवारचा तो दिवस. राधिका किचनमध्ये स्वयंपाक करण्यात गुंतलेली होती. आई आपल्या खोलीत आराम करत होती आणि वडील हॉलमध्ये बसलेले होते. अचानक बंदुकीतून गोळ्या चालवण्याचा मोठा आवाज झाला आणि काही सेकंदातच हा आवाज वाऱ्यासारखा परिसरात पसरला. आजूबाजूचे लोक घाबरले आणि आवाजाच्या दिशेने पळत सुटले. तेव्हा ते राधिकाच्या घरात आले आणि पाहिलं तर तो हातात बंदूक घेऊन बसलेला होता. ती फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. ही सगळी दृश्य होती हरियाणाच्या टेनिसपटू राधिका यादवच्या घरातील. गुरुवार दुपारी वडील दीपक यादवने पोटच्या मुलीची म्हणजेच राधिकाची गोळ्या झाडून हत्या केली. या घटनेने स्पोर्ट विश्वात एकच खळबळ उडाली आहे. राधिकाने आंतरराष्ट्रीय tenis स्पर्धेत देशाला गोल्ड मेडल मिळवून दिलंय. त्याचबरोबर देशातील टॉप दोनशे तर हरियाणातील टॉप फाईव्ह टेनिसपटूमध्ये तिचं नाव घेतलं जात होतं. असं असतानाही दीपक यादवने राधिकाची गोळ्या झाडून हत्या का केली असावी? दीपकला राधिकाच्या कुठल्या गोष्टीचा राग आला होता? तिची हत्या झाली तेव्हा घरात कोण कोण होतं? या सगळ्या मागची गोष्ट उलगडून सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. राधिका ही आपल्या कुटुंबासोबत gurugram मधील सेक्टर सत्तावन्न मध्ये राहत होती. राधिकाने स्कॉटिश हाय इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिक्षण घेत दोन हजार अठरा मध्ये वाणिज्य शाखेतून तिनं बारावी पूर्ण केली होती. शाळेत असतानाच राधिकाला tenis खेळण्याची आवड लागली. पुढे तिने टेनिसलाच प्रोफेशन म्हणून निवडलं आणि राष्ट्रीय स्तरावर हरियाणाचं प्रतिनिधित्व केलं. अवघ्या पंचवीस वर्षाच्या वयात तिनं आंतरराष्ट्रीय टेनिसपटू म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली होती. अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भाग घेत राधिकाने अनेक सुवर्ण पदकही जिंकली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय tenis दुहेरी महिला गटात राधिका एकशे तेराव्या स्थानावर पोहोचली होती. पाच सहा वर्षाच्या करिअरमध्ये तिनं सत्तावन्न स्पर्धेत भाग घेत अठरा सुवर्ण पदकांची कमाई केली. मात्र तीन महिन्यांपूर्वी एका स्पर्धेत तिच्या खांद्याला जोरदार मार लागला आणि तिला मोठी दुखापत झाली. तेव्हा डॉक्टरांनी तिला tenis खेळण्यास नकार दिला. जर इथून पुढे तुम्ही tenis खेळल्या तर तुम्हाला अजून मोठी दुखापत होऊ शकते असं डॉक्टरांनी तिला त्यावेळी सांगितलं होतं. त्यानंतर मात्र राधिकानं tenis स्पर्धेत भाग घेणं सोडून दिलं. पण तिला tenis पासून दूर राहता येत नव्हतं आणि घरी बसून तरी काय करणार. तिचे वडील दीपक हे बांधकाम व्यवसाय करत होते, तर भाऊ कॉर्पोरेट ऑफिसमध्ये नोकरी करत होता. आई घरकाम करून घ्यायची, त्यामुळे घरात तिला कोणतंच काम करू दिलं जात नव्हतं. तिला त्याचा कंटाळा येऊ लागला. तेव्हा तिने मुलांना टेनिसचं प्रशिक्षण देण्यासाठी tenis अकादमी सुरू केली. यामध्ये ती तिच्या वयाच्या मुला मुलींना tenis प्रशिक्षण देत होती. पुढे तिला मोबाईलवर रील्स बनवण्याचा छंद लागला. ती सारखी रील्स बनवत होती. तिचं हे वागणं तिच्या वडिलांना आवडलं नाही. ते तिला सारखं टोकत असत. पण राधिकानं मात्र वडिलांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केलं. त्याचबरोबर राधिकाच्या अकादमीवरूनही तिच्या वडिलांच्या मनात नाराजी होती. त्यांच्या शेजारील लोक त्यांना मुलीच्या अकादमीवरून टोमणे मारत होते.
त्यांचा त्यांना खूप त्रास व्हायचा. त्यामुळे त्यांनी राधिकाला tenis अकादमी बंद करायला सांगितलं होतं. पण राधिकानं त्यांची ही गोष्टही ऐकली नाही. तेव्हा त्यांच्यात रोज वाद होऊ लागला. दीपक सांगतात की जेव्हा मी वझिराबाद गावात दूध आणण्यासाठी जायचो तेव्हा लोक मला टोमणे मारायचे की मी माझ्या मुलीच्या कमाईवर जगतो असं म्हणत होते. याचा मला खूप त्रास व्हायचा. काही लोकांनी माझ्या मुलीच्या चरित्र्यावरही प्रश्न उपस्थित केले. मी माझ्या मुलीला तिची tenis अकादमी बंद करण्यास सांगितलं, पण तिने नकार दिला. यावरून असं दिसतंय की राधिका तिच्या वडिलांची कोणतीही गोष्ट ऐकत नव्हती. तिला तिचं स्वतंत्र आयुष्य जगायला आवडत होतं. कोणत्याही मुला मुलीचं हे स्वप्न असतं की एका वयानंतर त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं, एक स्वाभिमानी आयुष्य जगावं, त्याचबरोबर वडिलांना घरदार चालवण्यात हातभार लावावा. राधिकाही तेच स्वप्न पाहत होती, पण तिचं हे स्वप्न वडिलांना मात्र त्रासदायक वाटत होतं. म्हणून एके दिवशी त्यांनी तिला आयुष्यातूनच संपवण्याचा विचार केला. तो दिवस गुरुवारचा होता. दहा जूनची तारीख होती. मागील पंधरा दिवसांपासून वडील दीपक आणि राधिका यांच्यात छोटे मोठे वाद चालूच होते. पण राधिकाच्या आई मंजू यादवच्या सांगण्यानुसार त्या दिवशी त्या दोघांमध्ये कोणताच मोठा वाद झाला नव्हता. मंजू या काही दिवसांपासून आजारी होत्या, त्यामुळे त्या आपल्या खोलीतच झोपून असायच्या. त्या दिवशी त्या खोलीतच होत्या. दुपारची वेळ होती. राधिका किचनमध्ये स्वयंपाक करण्यात गुंतलेली होती. तेवढ्यात वडील दीपकने त्यांच्या परवानाधारक बंदुकीतून राधिकावर पाठीमागून सात गोळ्या झाडल्या. सात पैकी तीन गोळ्या राधिकाला लागल्या आणि ती किचनमध्येच खाली पडली. बंदुकीच्या आवाजाने खोलीत झोपलेल्या मंजूनी बाहेर येऊन पाहिलं तर त्यांना राधिका रक्ताच्या थारोड्यात पडलेली दिसती. त्याच बिल्डिंगमध्ये खालच्या मजल्यावर दीपकचा भाऊ कुलदीप आपल्या कुटुंबासोबत राहत होता. तोही बंदुकीच्या आवाजानं घाबरून गेला आणि काय झालं म्हणून पाहण्यासाठी वरच्या मजल्यावर आला. त्याच्यासोबत त्याचा मुलगा पियुष देखील होता. त्यांनी राधिकाला फरशीवर पडलेलं पाहिलं आणि त्यांना धक्काच बसला. त्यांनी लगेचच राधिकाला रुग्णालयात नेलं, पण त्याआधीच तिचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांना घोषित केलं. सध्या पोलिसांनी कुलदीपच्या सांगण्यावरून दीपक यादव विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक आणि शस्त्रास्त्र कायद्यांच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. त्याचबरोबर हत्येतील शस्त्र जप्त करण्यात आले असून ते फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. दीपकलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस इतर गोष्टींची चौकशी करत आहेत. पण या घटनेनं पुन्हा एकदा मानसिक ताणतणावाची गंभीरता लक्षात आणून दिली. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार सध्या जगातील आठ पैकी प्रत्येकी एक व्यक्ती तीव्र तणाव सहन करतोय. भारतात त्याचं प्रमाण अधिक असल्याचंही एका अहवालानुसार समोर आलंय. तणाव निर्माण होण्यासाठी आर्थिक कारण मुख्य असलं तरी बदलत्या काळानुसार नातेसंबंध आणि सामाजिक वातावरणातून मोठा प्रभाव पडत असल्याचं दिसून येतंय. तुम्हालाही अशा प्रकारचा तणाव येत असेल तर हा एक गंभीर प्रश्न आहे. त्यासाठी लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेऊन स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.